बुधगाव येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेचे औचित्य साधून अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचे वाटप. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेमुळे संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने सर्वांनी श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापनेचा आनंद उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. संपूर्ण भारतात श्रीरामाचा जयघोष घुमत होता. त्यातच मिरज तालुक्यातील बुधगाव येथील माजी सरपंच कैलासवासी प्रकाश शामराव पाटील सोशल फाउंडेशन यांच्या वतीने श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून अयोध्या येथून आणलेल्या श्रीराम मंदिराच्या प्रतिकृती व अयोध्येतील प्रसाद बुधगाव येथील सर्व मंडळांना या आनंद उत्सवाप्रसंगी वाटप करण्यात आले. यावेळी नवयुग मंडळ, व्यंकटराव अण्णा, सिद्धेश्वर, बाल शिवाजी, बाल गणेश, सम्राट, जय भवानी, क्रांती, वसंत चौक, रणझुंजार बालगणेश, सह्याद्री, शिवप्रेमी, दुर्गा माता, लक्ष्मी नगर युवा, ओंकार क्रीडा मंडळ, श्रीरामनगर, जय हनुमान, संग्राम गणेश मंडळ या मंडळांना अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती व प्रसाद वाटप करण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.